नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. भाजपा राष्ट्रीय अध्यक्षांनी घेतली मुख्यमंत्र्यांची सदिच्छा भेट. गोएंका शाळेबाहेर पालकांचं आंदोलन, प्रशासनावर कठोर कारवाईची मागणी आणि गृहसंकुलं, शैक्षणिक संस्था, वाणिज्य आस्थापना, औद्योगिक संस्थांसाठी ठाणे महापालिकेची पर्यावरण स्पर्धा. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी आज आज एकदिवसीय मुंबई दौऱ्यावर आले असता त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी जाऊन सदिच्छा भेट घेतली. यावेळेला मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचं शाल, पुष्पगुच्छ आणि श्री गणेशाची मूर्ती देऊन स्वागत केलं. यावेळेला त्यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपाचे राष्ट्रीय संघटक महामंत्री शिवप्रकाश, भाजपा मुंबई अध्यक्ष आमदार आशिष शेलार, आमदार प्रवीण दरेकर उपस्थित होते. दरम्यान या बैठकीत महायुतीत जागा वाटपाचा नवा फॉर्म्युला ठरलाय. लोकसभेच्या महायुतीत एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. या जागेचं वाटप कसं होणार असे प्रश्न नेहमीच चर्चेत आहेत. अशात राष्ट्रवादीच्या एकाही नेत्यानं या बैठकीला उपस्थिती दर्शवली नव्हती. त्यामुळे बैठकीत काय घडलं हे सांगता येणं काहीसं कठीण आहे. दरम्यान या बैठकीत भाजपा नेते आणि शिंदे गटाचे नेते उपस्थित होते. मात्र अजित पवार यांच्यासह त्यांच्या गटातील नेते उपस्थित नसल्यामुळे महायुतीमध्ये जागा वाटपासंदर्भातील तिढा सुटणार का याची राजकीय चर्चा सुरू आहे. आंतरराष्ट्रीय सी पी गोएंका शाळेत मुलांवर झालेल्या विनयभंगानंतर गुरुवारी पालकांनी शाळेसमोर शाळा प्रशासनाविरुद्ध आंदोलन केलं. तसंच प्रशासनावर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. कापूरबावडी भागात C P Goenka international school ही शाळा आहे. या शाळेतील इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांचं घाटकोपर येथील एका थीम पार्कमध्ये सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी विद्यार्थ्यांकडून प्रत्येकी एक हजार सहाशे रुपये घेण्यात आले. एका खासगी कंपनीच्या बसगाड्यांमधून विद्यार्थ्यांना सहलीसाठी नेलं जात होतं. मंगळवारी एकूण चार बसगाड्या या सहलीसाठी निघाल्या. या बसगाडीपैकी एका बसगाडीत जावेद खान हा सेवक म्हणून होता. बसगाडीमध्ये खाद्यपदार्थांची पाकिटं वाटत असतानाच जावेद यानं काही मुलामुलींचा विनयभंग केला. गुरुवार सकाळपासून पालक शाळेबाहेर जमले होते. पालकांचे प्रतिनिधी आणि शाळा प्रशासनाची चर्चा सुरू आहे. तसंच आज अनेक पालकांनी आपल्या पाल्याला शाळेतही पाठवलं नाही. ठाणे महापालिकेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या पर्यावरण स्पर्धेत गृहसंकुलं, शैक्षणिक संस्था, वाणिज्य आस्थापना, औद्योगिक संस्था, महाविद्यालयं, शासकीय कार्यालयं यांना एकूण पन्नास लाख रुपयांची विविध गटातील पारितोषिकं जिंकण्याची संधी आहे. पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी या स्पर्धेतील सहभागासाठी अंतिम मुदत एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत वाढवली आहे. राज्य शासनाद्वारे आयोजित करण्यात आलेल्या माझी वसुंधरा अभियान एकमध्ये ठाणे महापालिकेस अमृत शहराच्या गटात प्राप्त झालेल्या प्रथम क्रमांकाच्या पारितोषिकाच्या रकमेतून या पर्यावरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध घटकांमध्ये उदाहरणार्थ गृहसंकुलं, शैक्षणिक संस्था, वाणिज्य आस्थापना, औद्योगिक संस्था, इतर शासकीय कार्यालयं, महाविद्यालयं इत्यादींसाठी आयोजित करण्यात आली. त्यात प्रभाग समिती स्तरावर गुणांकन करून या स्पर्धेतील विजेत्यांना एकूण पन्नास लाख रुपयांची बक्षिसं पालिका देणार असल्याची माहिती मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी दिली आहे. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं मतदान टक्केवारी वाढवण्याकरता व्यापक प्रमाणात जनजागृती करण्याबाबत भारत निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत. त्या अनुषंगानं ठाणे जिल्ह्यातील तेवीस भिवंडी, चोवीस कल्याण, पंचवीस ठाणे या लोकसभा मतदारसंघाकरता स्वतंत्र स्वीप नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्यामार्फत तसंच जिल्हा कार्यालयातर्फे मतदानाची टक्केवारी वाढवण्याकरता मतदार जनजागृतीचे वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहेत. या कार्यक्रमात आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मतदान करण्याबाबत नागरिकांना आवाहन करण्यात आले. मतदार नोंदणीकरता नमुना नंबर सहाचे अर्ज तसंच वोटर हेल्पलाईनबाबत माहिती देण्यात आली. उपस्थित नागरिकांना मतदार नोंदणीविषयी प्रश्न विचारण्यात आले आणि मतदार जनजागृतीसाठी तयार करण्यात आलेले कप वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. आगामी काळात देखील असेच जनजागृतीचे कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत, असं ठाणे उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम यांनी कळवलं आहे. कल्याण रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक एक वर बुधवारी सकाळी साडे अकरा वाजता दोन खोक्यांमध्ये भरलेली एकूण चोपन्न स्फोटकं कल्याण लोहमार्ग पोलिसांनी जप्त केली आहेत. रेल्वे स्थानकात स्फोटकं सापडल्यानं खळबळ उडाली आहे. पोलिसांनी रेल्वे स्थानक परिसरातील सीसीटीव्ही चित्रणाच्या आधारे आरोपींचा शोध केला. कल्याण पश्चिम फलाट क्रमांक एक वर दोन खोके आहेत, त्यात स्फोटक सदृश ज्वलनशील पदार्थ असल्याची माहिती रेल्वे स्थानकातील एका सफाई कामगारानं कल्याण लोहमार्ग पोलिसांना दिली. कल्याण लोहमार्ग विभागाचे उपायुक्त मनोज पाटील, कल्याण परिमंडळाचे पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, लोहमार्ग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे यांनी तातडीनं रेल्वे स्थानकात सहकाऱ्यांसह येऊन खोक्यांची तपासणी करून ते दोन्ही खोके ताब्यात घेतले. तातडीनं पोलिसांच्या श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं. श्वानाच्या साहाय्यानं या खोक्यांची तपासणी करण्यात आली. ही स्फोटकं रेल्वे स्थानकात कोणत्या कारणासाठी आणली होती, ती कुणी आणून ठेवली, स्फोटकं रेल्वे स्थानकात आणून ठेवण्याचा उद्देश काय होता, अशा विविध अंगाने पोलिसांच्या विशेष पथकानं तपास सुरू केलाय. बंद झालेल्या रेमंड आणि इंडियन रबर कंपनीच्या कामगारांची कोट्यावधींची थकबाकी देण्याबाबत येत्या आठवडाभरात सकारात्मक निर्णय होणार असल्याचा विश्वास आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केला आहे. थकबाकीपासून अनेक वर्ष वंचित आणि त्रस्त कामगारांनी आमदार संजय केळकर यांना न्यायासाठी साकडं घातल्यानंतर केळकर यांनी कामगार उपायुक्त कार्यालय, एम I D C, पालिका अधिकारी आणि कामगार प्रतिनिधी यांची संयुक्त बैठक ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात घेतली. यावेळेला केळकर यांनी कामगारांची बाजू हिरहिरीनं मांडली. इंडियन रबर कंपनीच्या साडेचारशे कामगारांपैकी दोनशे कामगारांचा मृत्यू झालाय. तसंच रेमंड कंपनीचे पंचवीस ते तीस कामगार या सर्व कामगारांची थकबाकी अद्याप मिळालेली नाही. थकबाकी दिली नसताना या कंपन्यांच्या जमिनीचं हस्तांतरण करण्यासाठी ना हरकत दाखला कसा देण्यात येतो, असा गंभीर प्रश्न केळकर यांनी उपस्थित केला. त्यावर कामगार उपायुक्तांनी कामगारांच्या थकबाकीबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असं सांगितलं. यावेळेला बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले की क्लस्टरसाठी कंपनीची जमीन घेण्यात आली आहे. क्लस्टर हा विषय युती सरकारचा असला तरी तो निर्णय जनहिताचा असला तरी कामगार मित्र म्हणून मी नेहमीच कामगारांच्या बाजूने उभा राहीन. जोपर्यंत थकबाकी मिळत नाही तोपर्यंत लढा सुरूच ठेवणार आहे. आजच्या संयुक्त बैठकीत सकारात्मक चर्चा झाली असून आठवडाभरात योग्य निर्णय होईल असा विश्वास केळकर यांनी व्यक्त केला. तसंच याबाबत ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतली असल्याचं ते म्हणाले.
ठराव आणि धोरण असं आहे की पहिलं थकबाकी जी आहे ती कामगारांची दिली गेली पाहिजे. कुठलीही जमीन, कुठलीही कंपनी बंद पडली तर त्याचं विक्री करायची असेल, हस्तांतर करायचं असेल, कामगारांची देणी जी आहे ती पहिली दिली पाहिजे. या ठिकाणी मी तर अनेक वर्षापासून कामगार मित्र म्हणून एक मानवतेच्या नात्यातून या कामगारांना दिलासा मिळावा म्हणून काम करतोय आणि याही दोन्ही कंपनीच्या संबंधात आज जी आम्ही मीटिंग बोलवली तर पुढच्या काळामध्ये यांच्याबरोबर राहायला पाहिजे. यांची कुटुंब सगळी उद्ध्वस्त होत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या पाठीशी मी ठामपणे राहणारे. हा लढा जो आहे प्रत्येकाला त्यांची थकबाकी हक्काची न्यायाची मिळेपर्यंत हा आम्ही चालूच ठेवणार आहोत. पण मला आशा आहे की या माध्यमातून याला पुन्हा वाचा फोडली आहे, कारण एक कंपनी चौदा वर्ष बंद झालेली, दुसरी चाळीस वर्ष बंद झालेली, कामगार अजून उपाशी, पण यांना आता वाचा फोडलेली असल्यामुळे यांना निश्चितपणे न्याय मिळेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरही ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. भाजपा राष्ट्रीय अध्यक्षांनी घेतली मुख्यमंत्र्यांची सदिच्छा भेट. गोएंका शाळेबाहेर पालकांचं आंदोलन, प्रशासनावर कठोर कारवाईची मागणी आणि गृहसंकुल, शैक्षणिक संस्था, वाणिज्य आस्थापना, औद्योगिक संस्थांसाठी ठाणे महापालिकेची पर्यावरण स्पर्धा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईल एक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.